मित्रांनो नमस्कार. crickatha dugoutचा आजचा एक स्पेशल एपिसोड मी घेऊन येतोय आणि आज एक स्पेशल गेस्ट आहे. ती रेकॉर्ड होल्डर आहे, ती बॅटर आहे, ती एक्सप्लोजिव्ह हिटर आहे. ती आज पहिल्यांदा येते आपल्या या कार्यक्रमामध्ये gappa मारायला W P L च्या ऑक्शन्स नंतर, कारण W P L मध्ये सुद्धा एक चांगली कामगिरी करायला ती उत्सुक आहे आणि ऑफकोर्स india कमबॅक करायला ती उत्सुक आहे. आणि ती आहे महाराष्ट्राची UP Warriorz आणि team indiaची प्लेअर kiran navgire. मित्रांनो, तर आज आपल्या बरोबर आहे kiran navgire. किरणची वेगळी ओळख करून द्यायला नकोय. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही एकाहून एक ग्रेट रेकॉर्ड्स केलेत. India player, Maharashtra player, W M P L, W P L आणि आता येणारा नवीन सीझन. मला याच्याविषयी तिच्याशी बोलायचं आहे, gappa मारायच्या आहेत, पण मी सुरुवात करणार आहे तिला crickathaचा अंक देऊन. Kiran,
Thank you sir.
Great. Kiran, सगळ्यात पहिल्यांदा आत्ताच झालेल्या W P L च्या ऑक्शन बद्दल तुझं मनापासून अभिनंदन.
Thank you sir.
परत एकदा UP Warriorz तू आलेली आहेस. त्यांनी आर टी एम कार्ड वापरून यायला परत टीम मध्ये घेतलेलं आहे. गेली चार वर्ष तू UP Warriorz आहेस, काय वाटतं आता?
खूप भारी वाटतं त्यांच्याकडून खेळायला, कारण पहिल्या सीझन पासून मी त्यांच्याकडे आहे आणि ते एक बॉन्ड बनलेला आहे त्यांच्यासोबत.
करेक्ट,
स्टाफ असतील, प्लेयर्स असतील, त्या सगळ्यांबरोबरच खूप चांगलं म्हणजे एक बॉन्ड झालेला आहे आणि त्यांच्यासोबत परत खेळायला मी खूप एक्सायटेड आहे.
ग्रेट ग्रेट. सो आपण W P L कडे येऊ परत, पण मला सुरुवात करायची आहे ती अकलूज पासूनची.
ओके.
अकलूज सारख्या छोट्याशा गावातनं पुढे येऊन अकलूज ते Pune, मग आझम कॅम्पस, पुण्यात खेळणं, इथे लोकल लेवलवर खेळणं आणि हा प्रवास आता team indiaपर्यंत गेलेला. या प्रवासाबद्दल एक थोडंसं मला काय सांगशील तू?
जे मी आधी ॲथलेटिक्स करायचे त्यावेळेस मी पुण्यात येत राहायचे, बट सोलापूर साईडला एवढं क्रिकेटचं म्हणजे नाहीये काही गोष्टी.
हा,
हा, सो त्यामुळे मग मी काय केलं की ॲथलेटिक्स झालं, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पुण्यात शिफ्ट झाले आणि मग पुण्यात येऊन मग cricket स्टार्ट केलं. लोकल क्लबला तिकडं जॉईन केलं, आझम कॅम्पसला मी ऍडमिशन घेतलं कॉलेजला आणि मग तिथून माझी खरी क्रिकेटची जर्नी स्टार्ट झाली.
पण या सगळ्या प्रवासामध्ये आज आझम कॅम्पसचा प्रभाव किती आहे किंवा त्याचं महत्व किती आहे?
मी बोलू शकते आझम कॅम्पसचा म्हणजे सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांनी जो मला सपोर्ट केला स्टार्टिंगला ते इतर कुणीही केलं नाहीये.
सगळ्या काही गोष्टी आहेत त्यांनी मला ग्राउंड अवेलेबल करून दिलं, कोचिंग अवेलेबल करून दिलं, इक्विपमेंट्स असतील ते सगळे त्यांनी अवेलेबल करून दिले मला तिथे आणि तिथं मला खूप हेल्प झाली आणि मी फक्त cricket वरतीच फोकस केले आणि बाकीच्या गोष्टी त्यांनी प्रोव्हाइड केलेल्याच आहेत. सो ते खूप हेल्प झालं मला.
पण ॲथलेटिक्समध्ये मला वाटतं जॅव्हलिन खेळत होतीस तू, बरोबर?
हो.
जॅव्हलिन थ्रोअर होतीस. सो ॲथलेटिक्सकडनं cricket मध्ये येणं ही जर्नी कशी होती, म्हणजे हा डिसिजन कधी झाला?
ज्यावेळेस मी ॲथलेटिक्स करायचे त्यावेळेस ग्रॅज्युएशन झालं होतं आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी बीपेड करायला गेले होते. त्यावेळेस तिथं कॉलेजची टीम होती आणि मला असं वाटलं की मी बीपेड करता करता दोन वर्ष cricket खेळायला पाहिजे आणि ते cricket खेळता खेळता मग मी पुण्यात आल्यानंतर तिथं आझम कॅम्पसलाच एक टुर्नामेंट झाली होती, इन्व्हिटेशन टुर्नामेंट. तिथे मी चांगले परफॉर्म केला होता, काहीतरी साडेचारशे रन्स केले होते मी त्या टुर्नामेंटला. सिरीज भेटली होती मला तिथे. सो तिथले जे सर होते गुलजार शेख सर, त्यांनी मला सांगितलं तू cricket मध्ये चांगलं करू शकते आणि तुला जर काही गोष्टी पाहिजे असतील तर आम्हाला सांग, आम्ही तुला तुला ते पॉसिबल करून देतो आणि तू इकडे येऊन इकडेच प्रॅक्टिस कर.
ओके,
मग ती जर्नी अशी स्टार्ट झाली.
पण मग त्याच्या आधी cricket शी तसा संबंध आला होता गावाकडे असताना?
हो, आला होता. युनिव्हर्सिटी लेवलला मी खेळायचे, बट एवढं काही माहिती नव्हतं cricket चं, म्हणजे काय नॉलेज असेल, म्हणजे डोमेस्टिक सीझन असतात किंवा मुलींची पण टीम आहे, या गोष्टींबद्दल मला काही माहिती नव्हतं त्यावेळेस.
बर,
त्यामुळे फक्त युनिव्हर्सिटी खेळायचो आणि वापस यायचो आणि परत ॲथलेटिक्सची प्रॅक्टिस करायचो. cricket ची प्रॅक्टिस मी दोन हजार सतरा पासून स्टार्ट केली होती.
नाही, पुण्यात आल्यानंतर आणि आझम कॅम्पसला आल्यानंतरची गोष्ट आहे.
हो हो हो
सो तसा cricket चा प्रवास थोडासा उशीर असू शकतो, पण पण आज या गेल्या सात आठ दहा वर्षांमध्ये जे काय तू कमवलंयस ते ते खरंच ग्रेट आहे.
हो
मला तर सांगायला आवडेल इथे की काही दिवसांपूर्वीच ज्या सिनियर लेवलच्या टी ट्वेंटी मॅचेस झाल्या त्याच्यामध्ये किरणच्या नावावर एकतीस बॉल्समध्ये सेंचुरी केल्याचा रेकॉर्ड आहे.
Thirty four.
Thirty four, okay, thirty four बॉल्समध्ये, correct. पण म्हणजे त्या दिवशी असं काय ठरवलं होतं की फक्त आपणच batting करायची, बाकी कोणाला द्यायची नाही?
<laughs> नाही, असं नव्हतं काय प्लॅन, कारण आम्ही ऑलरेडी महाराष्ट्राची सिनियर टीम आम्ही दोन मॅच हरलो होतो आणि आम्हाला रन रेटचा विषय होता, कारण आम्ही तीन मॅच तीन टीम आम्ही रन रेटच्या विषयाने चाललो होतो. सो आम्हाला जिंकणं कंपल्सरी होतं, पण ते पण चांगल्या रन रेटने जिंकायचं होतं आणि एकशे बारा काहीच टार्गेट नव्हतं.
तेरा, बरोबर,
आणि त्यामुळे मग मी काय केलं की माझी जी स्ट्रेंथ आहे, म्हटलं की आज तसंही काहीच प्रॉब्लेम नाही, त्यामुळे आपली हिटिंग जी आहे ती करायला पाहिजे. आणि मी तसं खेळत गेले आणि आम्ही ते रन रेट मॅच जिंकलो आणि आम्ही क्वालिफाय लावून आम्ही ट्रॉफी उचलली यावर्षी.
Correct correct. So ट्रॉफीकडे मी येतो, पण आधी त्या इनिंग बद्दल बोलूयात. म्हणजे एकशे तेरा रन्स मधले एकशे सहा रन्स तिचे होते आणि समोर मुक्ता मगरे होती.
हो हो.
तिला काय फक्त समोर उभी राहा एवढंच सांगितलं होतं.
नाही, आमचं डिस्कशन ते चालू होतं की तिला मी सांगत होते की माझे शॉट्स लागतायत तर तू फक्त नॉन स्ट्राईकला थांब आणि मला सपोर्ट कर, फक्त विकेट नको जायला आपली. आणि त्या पद्धतीने तिने खूप चांगला पॉझिटिव्ह म्हणजे तिथं दाखवलं तिने त्या गोष्टी आणि ती थांबली माझ्यासोबत आणि आम्ही ती मॅच जिंकलो.
अगदी मध्ये जिंकला होता.
हो हो हो
आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने तो ट्रॉफीचा प्रवास सुरू झाला.
हो
मग महाराष्ट्राने आज यावेळेला B C C I senior women's T twenty trophy जिंकली, त्याच्यामध्ये तुझा सिंहाचा वाटा आहे.
हो
खूप चांगला परफॉर्मन्स त्या टुर्नामेंटमध्ये तुझा होता.
हो
या टीमबद्दल किंवा त्या टुर्नामेंटबद्दल काय सांगशील?
आमची महाराष्ट्राची टीम खूप वर्ष झालं खूप चांगली टीम आहे, बट कुठेतरी आम्ही मिस करत होतो, कारण एक दोन प्लेअर परफॉर्म करायचे आणि बाकी सपोर्टिव्ह रोलमध्ये एवढे नसायचे. सो यावर्षी कसं झालं की कॉम्बिनेशन बेस्ट होतं आणि एक एकमेकांना आम्ही एकमेकांचा जो सक्सेस होतो तो शेअर करायचो, एन्जॉय करायचो, त्यामुळे हा रिझल्ट आलेला आहे बाहेर.
पण मग पहिल्यांदाच ती ट्रॉफी उचलताना जिच्यामध्ये आपण एक खूप चांगला क्रुशल रोल प्ले केलाय, ते एकदम भारी वाटलं असेल.
खूप भारी वाटतं, कारण माझं ड्रीम होतं ज्यावेळेस मी दोन हजार सतरा अठराला डेब्यू केलं होतं महाराष्ट्राला, त्यावेळेस मी ड्रीम बघितलं होतं की महाराष्ट्रासाठी ट्रॉफी उचलायची. सो ते ह्या वर्षी मला चान्स भेटला, सो मी ते ट्राय केलं पूर्ण करायचं.
या सगळ्या टुर्नामेंटमध्ये डब्ल्यू एम पी एलचा वाटा किती आहे? म्हणजे तुझ्याच दृष्टीने नाही म्हणत मी, प्रत्येक खेळाडूच्या दृष्टीने म्हणतो.
डब्ल्यू एम पी एलचा वाटा खूप मोठा आहे, कारण मी बोलू शकते की ज्या नंतर आम्हाला टीम जी भेटली, कॅमेरे फेस करत असताना प्लेयर्सला कॉन्फिडन्स थोडासा कमी असतो की पहिल्यांदा आम्ही कॅमेरेसमोर खेळणार, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते माइंडमध्ये असतात आणि त्या गोष्टी डब्ल्यू एम पी एल मुळे पॉसिबल पॉसिबल झाल्या, कारण ती लाईव्ह मॅचेस झाल्या, मुलींना त्याची सवय झाली आणि मुली कॅमेरा कॅमेऱ्यासमोर पण त्या कॉन्फिडन्सनी खेळल्या आणि म्हणून हा रिझल्ट आलाय.
डब्ल्यू एम पी एलच्या टीममध्ये तू रायगड रॉयल्सला लीड करत होतीस. तुमची टीम काय फायनल्समध्ये पोहोचली नाही, पण तो अनुभव तो कुठेतरी त्याचा नक्कीच उपयोग झाला असेल.
हो, फायदा होतो, कारण आम्ही एवढे वर्ष एकत्र खेळतोय. आम्ही अनुजा आमची सिनियर आहे प्लेअर, तिचा जो एक्सपिरियन्स आहे ते आमच्या आमच्या बरोबर शेअर करत असते. मुक्ता आहे, तेजल आहे, की त्यांनी जो एक्सपिरियन्स यूज केला, मी india खेळलेले, माझा एक्सपिरियन्स आहे, तो आम्ही जो एकमेकांबरोबर शेअर केला batting करत असताना, कॅम्पमध्ये असताना, आणि आम्ही सगळे सिनियर प्लेयर्स एकत्र येऊन आम्ही एकमेकांशी डिस्कस करायचो की ट्रॉफी जिंकण्यासाठी आपण काय प्लॅन करू शकतो, ज्युनियर प्लेयर्सला कसं आपण सोबत घेऊन खेळू शकतो. तर ह्या गोष्टी पॉसिबल झाल्या. मी कॅम्पमध्ये त्या गोष्टी स्टार्ट केल्या होत्या आणि मेन टुर्नामेंटला गेल्यानंतर त्या गोष्टी आम्हाला हेल्प झाल्या आणि आम्ही ज्युनियर्सकडून जे आमचे यंगस्टर्स आहेत त्यांच्याकडून परफॉर्म काढून घेतला आणि त्यांनी तसाच सपोर्ट केला आणि मग आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
मग एका अर्थाने हे सगळं टीमवर्क होतं, त्याचा रिझल्ट आपल्याला ट्रॉफी मिळाली असं म्हणतो.
हो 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 हा टीम वर्क होता, बरोबर
ग्रेट. सो महाराष्ट्रासाठी ही एक खूप मोठी अचिव्हमेंट यावर्षी तुमच्याकडनं झालेली आहे. त्याचबरोबर आत्ता डब्ल्यू पी एलचे ऑप्शन्स काही दिवसांपूर्वी झाले. आपण जसं सुरुवातीला म्हणालो, युपी वॉरियर्सकडनं तू परत यावर्षी खेळणार आहेस. या वर्षीच्या टीमकडे बघून तुला काय वाटतं युपी वॉरियर्सच्या?
ना. युपी वॉरियर्सने यावर्षी ऑलराऊंडर्स खूप चांगले टीममध्ये घेतलेले आहेत. सो पॉझिटिव्ह आहे आम्ही सगळे एक एकमेकांसोबत आणि खूप सारे प्लेयर्स आहेत की ज्यांच्यासोबत मी खेळलेले आणि खूप सारे प्लेयर्स की ते एकमेकांसोबत खेळलेले आहेत. सो तो जो एक्सपिरियन्स आहे तो आम्ही एकमेकांशी शेअर करू आणि टीम वर्क करून आम्ही ह्या वर्षी नक्कीच UP Warriorz ला ट्रॉफी उचलून देण्याचा प्रयत्न करू.
कारण बाकी टीम्स पण तशा चांगल्या कॉम्पिटेटिव्ह आहेत आणि wpl ची टुर्नामेंट ही खूप चांगल्या पद्धतीने खेळली जाते.
हो,
यावर्षी कुठल्या एखाद्या स्पेसिफिक प्लेअर बरोबर खेळण्यात जास्त एक्साइटमेंट वाटते?
मी हमेशा बोलत आले डॉटिनला मला मारायचे होते सिक्सेस, सो ती आमच्या टीममध्ये यावर्षी सामील झाली आहे. सो ट्राय करेल की नेट्समध्ये तरी तिला मी मारेल आणि ते जे आहे एक की माझं स्वप्न होतं की तिला मारायचं, सो ते मी पूर्ण करून आम्ही परत एकत्र येऊन ट्रॉफी उचलायचा प्रयत्न करू.
ग्रेट. बरं, ऑपोजिट टीम्समध्ये किंवा बाकी इंटरनॅशनल प्लेयर्सपैकी आत्ता करंट खेळत असलेल्या कोणाबरोबर खेळण्यात जास्त एक्साइटमेंट वाटते?
मी एक्सायटेड आहे meg lanning बरोबर, कारण तिने सहा वर्ल्ड कप जिंकलेले आहेत आणि she is the legend women's क्रिकेटमध्ये.
ॲब्सोल्युटली.
सो ती एक गोष्ट आहे की तिच्यासोबत खेळायला तिचा एक्सपिरियन्स आहे, ती आता आमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार, ड्रेसिंग रूम शेअर करणार आणि ती जे काही सांगणारी गोष्टी, तिचा जो एक्सपिरियन्स एवढा मोठा आहे आणि क्रिकेटबद्दलचं जे नॉलेज आहे ती आमच्या सगळं सोबत शेअर केल्यानंतर ते एक वेगळा फील असणार आहे की एक लेजंड आमच्यासोबत खेळतोय. अजून एक आहे सोफी इकल्स्टन आहे आणि आपली इंडियन लेजंड deepti sharma आहे सोबत. सो हे काय एक्सपिरियन्स प्लेयर्स आहेत जे आमच्या टीममध्ये सामील झालेले आहेत. सो नक्कीच हा म्हणजे ह्या वर्षीचा जो सीझन आहे तो धमाकेदार होणार आहे.
ग्रेट. आम्ही सगळे उत्सुक आहोत तो सीझन बघायला, कारण wpl ही अशी टुर्नामेंट आहे की आता जी वुमन्स क्रिकेटला आणखीन मोठ्या लेवलवर घेऊन जाईल.
हो
वर्ल्ड कपचा तू उल्लेख केलास, आता मागच्या महिन्यातच आपण वर्ल्ड कप ट्रॉफी जिंकलोय, वन डे वर्ल्ड कप आपण जिंकलेलो आहोत, चॅम्पियन्स आहोत आपण. सो प्रत्येक वुमन क्रिकेटरचं अभिनंदन, तुझंही अभिनंदन त्याच्यामध्ये. त्याच त्याच पॉईंटला धरून मला विचारायचं की पुढचा world cup T twenty world cup काही महिन्यांमध्ये येतो, तू त्याच्याकडे कसं बघतेस? त्या टीममध्ये परत येण्यासाठी इंडियन टीममध्ये काही स्पेशल प्रयत्न करतेस का?
हो मी ट्राय करते. मी माझं फिटनेस लेवल चांगलं करायचा प्रयत्न करते आणि माझी जी फिल्डिंग वीक होती त्याच्यावरती मी काम खूप चांगलं करायला लागले ह्या वर्षी. आणि मी वर्ल्ड कपचा विचार न करता मी येणाऱ्या टुर्नामेंटचा विचार करते की येणारी प्रत्येक टुर्नामेंटला मी अजून चांगलं कसं करू शकते, बेटर कसं बनवू शकते स्वतःला आणि तिथे जर परफॉर्म केला तर ते चान्सेस मला क्रिएट होणारच आहेत.
करेक्ट.
सो मी टुर्नामेंट बाय टुर्नामेंट चालली आहे. सो एकदम पुढचा विचार न करता आपण जर मॅच टू मॅच गेलं तर ते अजून इझी पडतं इझी पडतं ॲज अ प्लेअर.
बरोबर.
सो मी मॅच बाय मॅच चालू आहे आता.
पण आता सध्याचा फोकस हा wpl साठीचा आहे.
येस, wpl साठी.
पण आम्हाला त्याचबरोबर तुला पुढे जाऊन india कलर्समध्ये खेळताना बघायला आवडेल, कारण तू खूप खेळली नाहीयेस, त्यामुळे तुला अजून ते india करिअर आम्हाला मोठं बघण्यात जास्त इंटरेस्ट आहे. कारण तुला ग्राउंडवर सिक्सेस मारताना बघितलं मी आणि आपल्या गौंजेच्या मैदानावर बघितलंय. सो तो तो जे ते जे काय फटके आहेत ते आम्हाला इंटरनॅशनल लेवलला बघायचे आहेत नक्की.
परत येऊन मी तुला असं विचारेन की आता हा जो सिनियर प्लेअर सिनियर प्लेअर म्हणजे इन maharashtra क्रिकेटमधल्या सिनियर प्लेयर्स बद्दल तू म्हणतेस, पण त्याचबरोबर ज्या ज्युनियर खेळाडू आहेत तुमच्या नंतर आलेल्या, त्यांना एक्सपिरियन्स शेअर करताना त्याबद्दल तू काय सांगशील? म्हणजे जो एक्सपिरियन्स तुम्ही घेऊन आलेला आहात किंवा तुमच्या आधीच्या खेळाडूंनी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, आता तो तुम्हाला लिगसी पास ऑन करायची पुढच्या खेळाडूंना,
सो मी बोलू शकते की महाराष्ट्रामध्ये टॅलेंटची कमी नाहीये, बट त्यांना जो एक्सपिरियन्स आहे तो थोडासा कमी पडतो. आणि आपले यंगस्टर्स असे आहेत की जर कुणी सिनियर प्लेअर जर त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो तर ते ऐकून घेतात आणि त्या पद्धतीने ते प्रिपरेशनसाठी जातात. सो आहे की यावर्षी तेच आम्हाला रिझल्ट त्यासाठीच आला की आमचे जे ज्युनियर्स आहेत त्यांना आम्ही आमच्यासोबत घेतलं आणि आमचा एक्सपिरियन्स शेअर केला, आपण ट्रॉफीसाठी काय करू शकतो चांगलं आणि टुर्नामेंट कसे जिंकू शकतो याच्यावरती बोललो आम्ही. सो त्यांनी ते पॉझिटिव्हली घेतलं, त्या पद्धतीने त्यांनी स्वतःला प्रिपरेशनमध्ये टाकलं आणि
त्याचा रिझल्ट मिळाला.
ते जे आहे हा त्याचा रिझल्ट भेटला आपल्याला.
पण त्याचबरोबर मला असंही तुला विचारायचं की महाराष्ट्राच्या मुली एवढ्या चांगल्या खेळत आहेत, पण आत्ता wpl लेवलला खूप जास्त चेहरे दिसत नाहीत आपल्याला, त्याच्यामागे काय कारण असू शकेल?
कारण असं काय नाही, कारण आपल्याकडे आता जे येते wpl आताशी स्टार्ट झालं ना, आपल्याकडे सगळे यंगस्टर्स आहेत अजून, सो त्यांना एक्सपिरियन्सची पण तेवढी कमी आहे. आणि जसे जसे ते मॅचेस खेळतील, परफॉर्म करतील, ट्रॉफी जिंकतील, जसं आता आम्ही डोमेस्टिक जिंकलो, तर ते मग फ्रँचायझी cricket त्यांच्याकडे बघण्याचा अजून दृष्टिकोन चेंज होईल, मग त्यांचे अजून चान्सेस क्रिएट होतील की wpl ला खेळतील.
सो गोईंग फॉरवर्ड मे बी पुढच्या वर्षी आणखीन जास्त मुली आपल्याला खेळताना दिसतील.
हो.
आत्ता womenscricket खूप मोठ्या प्रमाणावर त्याची चर्चा होते, बघितलं जातं, स्टार्सना आता सगळ्या ओळखतात, वर्ल्ड कप विनिंग टीमच नाही पण बाकी खेळाडूंना सुद्धा ओळखतात.
हो.
काही वर्षांपूर्वीची ही स्थिती नव्हती. आताची जेव्हा तू सुरुवात केलीस तेव्हाही ती फार काही आत्ताच्या कम्पॅरेटिव्ह मध्ये तेवढी स्थिती नव्हती, पण याच्या पुढे येणारा कदाचित वुमन्स क्रिकेटचा काळ खूप चांगला असेल.
हम्म.
त्या दृष्टिकोनातनं यंग मुलींना आणि त्यांच्या पेरेंट्सना तू काय सांगशील, त्यांनी खेळाकडे कसं बघितलं पाहिजे?
तर मी पॅरेंट्सला एवढंच सांगेल की त्यांना जो गेम आहे त्यांचा त्यांना एन्जॉय करू देत, जास्त इंटरफेअर न करता त्यांच्या कोचेसवरती त्यांच्या कोचेसवरती विश्वास ठेवा आणि जर तुम्ही त्या कोचेसकडे पाठवते तर त्यांच्यावरती पूर्ण विश्वास टाकून द्या आणि तुमच्याकडून जेवढे एफर्ट्स होतील तेवढं पॉझिटिव्ह त्या मुलींना तुम्ही देण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याशी त्यांना प्रेशरमध्ये न टाकता त्यांच्या काही गोष्टी आहेत ते समजून घ्या, त्यांना काय करायचं नक्की, आणि त्या पद्धतीने त्यांना खेळू देत आणि त्यांना मोठं होऊ देत. की तुम्हाला माहिती नाही की त्यांच्या cricket खेळत असताना त्यांच्या डोक्यामध्ये काय प्लॅन्स असतात, काय असतात, सर ते तुमच्यापेक्षा बेटर तो प्लेअर समजू शकतो, त्यांचा कोच समजू शकतो. सो तुम्ही बेटर आहे की तुम्ही कोचवरती ट्रस्ट करा आणि त्या प्लेअरला मोठं होऊ देत.
एक शेवटचा प्रश्न किरण विचारतो, या सगळ्या प्रवासामध्ये तू आझम कॅम्पसचा ऑब्व्हियसली आधीच उल्लेख केला आहेस, पण maharashtra cricket असोसिएशनचा किती मोठा इथे वाटा आहे?
maharashtra क्रिकेटनी तर माझी जर्नी स्टार्ट केली आहे आणि त्यांच्यासोबतच हा माझा सक्सेस जोडला गेलेला आहे. त्यांनी जर मला टीममध्ये घेतलं नसतं तर हा एक्सपिरियन्स आला नसता आणि एक्सपिरियन्स आला नसता, मी मॅचेस खेळले नसते तर मी india खेळले नसते, wpl आता नसते. सो मी बोलेल की सगळ्यात मोठा वाटा हा maharashtra cricket असोसिएशनचा आहे, रोहितदादांचा आहे की त्यांनी वुमेन्स क्रिकेटला एवढी मोठी गोष्टी दिलेल्या आहेत. आता W M P L start केलेला आहे की त्यांचा जो वाटा आहे माझ्या लाईफमध्ये तो मी म्हणेल की हा माझं मी जर्नी आहे आणि जो सक्सेस आहे मी डेडिकेट करू शकतो maharashtra क्रिकेटला.
सो महाराष्ट्रातनं आपण ऑलरेडी बघितलंय की खूप मोठे मोठे प्लेयर्स आलेले आहेत, अ, खूप मोठ्या खेळाडूंची नाव आपण याच्यामध्ये घेऊ शकतो आणि I am sure त्याच्यामध्ये आपण किरण नवगिरेचे नाव लवकरच घेऊ शकतो, कारण किरणला आपल्याला डब्ल्यू एम पी एलच नाही, डब्ल्यू पी एलच नाही तर इंडियासाठी खूप चांगली कामगिरी करताना बघायचं आहे. आणि, अ, किरण, काही दिवसांपूर्वीच हे ऑक्शन झालं, आता तुझा डब्ल्यू पी एलचा प्रवासही सुरू होईल, तुझे प्रॅक्टिस आणि सगळ्या गोष्टी सुरू होतील त्याच्यामध्ये, आणि जानेवारीपासून ऍक्च्युली मॅचेस पण सुरू होतील. तो या सगळ्या प्रवासासाठी खूप शुभेच्छा आणि आज वेळ काढून तू इथे gappa मारायला आलीस त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.
Thank you sir, thank you sir, thank you.
Thank you very much for coming.